सर्वांना नमस्कार. हिंददीचादर श्री गुरु तेग बहादूर साहेबजी यांना विनम्र अभिवादन करतो. देशाच्या एकात्मतेसाठी अनेक संतांनी आपल्या जीवनाचे महान योगदान दिले. याच थोर संतांपैकी एक म्हणजे हिंददीचादर श्री गुरु तेग बहादूरजी आहेत. त्यांच्या या त्यागाचं स्मरण आणि सन्मान करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या अल्पसंख्याक विकास विभागामार्फत हिंददीचादर श्री गुरु तेग बहादूर यांच्या 350व्या शहीदी समागम निमित्त राज्यभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. नागपूर आणि नांदेड येथे यशस्वीपणे पार पडलेल्या कार्यक्रमानंतर आता नवी मुंबई येथे 28 फेब्रुवारी ते 1 मार्च दरम्यान भव्य अशा राज्यस्तरीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. महाराष्ट्राला संतांच्या प्रबोधनाचा समृद्ध आणि गौरवशाली वारसा लाभलेला आहे. या संत परंपरेने राज्याच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि राष्ट्रीय एकात्मतेला भक्कम अधिष्ठान दिलं आहे. हा वारसा पुढे नेण्याचं कार्य महाराष्ट्र शासन सातत्याने करत आहे. या समागमात शीख, सिकलीगर, बंजारा, लबाना, सिंधी, मोहयाल, वाल्मिकी, उदासी तसेच भगत नामदेव संप्रदायातील जनसमुदाय मोठ्या संख्येने सहभागी होणार आहे. सुमारे 300 वर्षानंतर विविध समुदाय या निमित्ताने एकत्र येत असून हा कार्यक्रम राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक ठरणार आहे. या ऐतिहासिक आणि प्रेरणादायी कार्यक्रमात सर्वांनी सहभागी होऊन राष्ट्रीय एकात्मतेच्या विचाराला बळ द्यावं असं विनम्र आवाहन मी आपणास करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.